दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक स्वराज्य संस्था दोन हजार पंचवीस सव्वीसची निवडणुका औसा नगर परिषद आम आदमी पार्टी स्वबळावर लढणार. जिल्हा अध्यक्ष अश्विन नलबले यांची औसा येथे मोठी घोषणा. इच्छुकांनी संपर्क साधण्याचे आवाहन. इंडिया स्टार न्यूज नाईन मराठी, महाराष्ट्र.
सर्वांना नमस्कार. अ, माझं नाव आहे अश्विन सुभाषराव नलबले, आम आदमी पार्टीचा जिल्हाध्यक्ष आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निमित्तानं आज या औसा शहरामध्ये अ, महत्त्वाची घोषणा करण्यासाठी आपण इथं जमलेलो आहे. अ, तर मला असं सगळ्यांना सांगायचं आहे की आम आदमी पार्टी पूर्ण ताकदीनं अ, महाराष्ट्रामधल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढते आणि त्याच अनुषंगानं औसा शहरातील नगर परिषदेच्या सर्वच्या सर्व जागा आम आदमी पार्टी पूर्ण ताकदीनं लढणार आहे. आणि याचबरोबर पंचायत समिती गण आणि अ, जो जिल्हा परिषद गट आहे अ, त्या विभागातल्याही सगळ्या जागा औसा श- अ, विभागातल्या आम आदमी पार्टी स्वबळावर कोणाशीही युती न करता आम आदमी पार्टी लढणार आहे. आणि त्याच निमित्तानं मला जनतेलाही आवाहन करायचं आहे अ, की आमचा nine eight two two zero three one six two five हा नंबर आहे. या क्रमांकावर जर जनतेतून उमेदवार इच्छुक असतील तर त्यांनी आम्हाला संपर्क साधावा, अ, जेणेकरून चांगल्या उमेदवाराला, जनतेतून येणाऱ्या उमेदवाराला आम्हाला उमेदवारी देता येईल. आणि जे आमचं ध्येय आहे अ, सशक्त राष्ट्र बनवण्याचं, एक चांगलं राष्ट्र, अ, भ्रष्टाचारमुक्त राष्ट्र जे बनवण्याचं स्वप्न आहे, या स्वप्नाला अ, साकार करण्यासाठी तुमची मदत आम्हाला हवी आहे. तर आमच्याशी संपर्क करा, आमच्याशी जुडा आणि नक्कीच तुम्ही जर आम्हाला योग्य उमेदवार असे वाटलात तर जनतेतून येणाऱ्या प्रत्येकाला, म्हणजे अशा योग्य उमेदवाराला अ, आम्ही पुढच्या आठवड्यात उमेदवारी जाहीर करू. धन्यवाद.